नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्हाईट साड्या, कारण की प्रत्येक स्त्रीकडे एक तरी व्हाईट साडी तिने सांभाळून ठेवलेली असते. प्रत्येकीच्या कबडमध्ये कुठेतरी कोपऱ्यात एक तरी व्हाईट साडी असतेच असते, कारण कधीतरी नवरात्रीमध्ये व्हाईट कलरची साडी आपल्याला लागते, तर कधीतरी 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला व्हाईट साडीची गरज आपल्याला पडतेच पडते. त्यामुळे प्रत्येकीकडे एक तरी व्हाईट साडी असतेच आणि त्यामध्येही खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. अशीच एक व्हरायटी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ती स्वस्तात मस्त आणि खूप छान लूक येतो. सध्या ती साडी खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि त्या साडीचं नावच आहे एम्ब्रॉयडरी बॉलिवूड लीन साडी. तर त्यात तुम्हाला 6 कलर भेटतात. ही ती साडी आहे, याच्यात 6 कलर आहेत आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, यावर छान असं हाफ बॉर्डर फुल साडी भरलेली आहे आणि याच्यावर छोटं छोटं मिरर वर्क देखील आहे आणि हाताने केलेली एम्ब्रॉयडरी आहे. पूर्ण साडीवर ती एम्ब्रॉयडरी आहे आणि फ्लॉवर्सची ती डिझाईन आहे, त्यामुळे त्या साडीला खूप छान लूक येतो. यात वेगवेगळे फ्रेश कलर आहेत सगळे, पिंक, रेड, येल्लो आणि ब्ल्यू आणि ग्रीन. त्यामुळे या साड्यांना खूप जास्त डिमांड सध्या आहे. तुम्ही ब्लाऊजही बघू शकता, त्यावरही एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, म्हणजे तुम्ही त्यालाही वेगळ्या पद्धतीने छान असं शिवून घेऊ शकता. आणि 6 कलर असल्यामुळे तुम्हाला कलरचीही व्हरायटी भेटते आणि या साड्या दिसायलाही खूप छान दिसतात. आणि तुम्हाला या 350 ते 400च्या रेंजमध्ये भेटून जातात. सो तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.